दिग्गजांचा पराभव करून जॉईंट किलर ठरलेले महाराष्ट्रातील काही नवरत्न. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चुभाऊ कडू, ज्यांचा परिचय द्यायची गरज नाही मित्रांनो, सर्वांना परिचित असणारे बच्चुभाऊ कडू यांचा प्र पराभव करणारे प्रवीण तायडे, सरपंच ते आमदार असा त्यांचा प्रवास आहे मित्रांनो. प्रवीण तायडे हे अचलपूरमधून बच्चुभाऊ कडू यांचा पराभव केलेला आहे. सरपंच ते आमदार हे त्यांचा प्रवास आहे. तिवसा मतदारसंघ यशोमती ठाकूर, माजी मंत्री, विदर्भातील दिग्गज नेता यांचा पराभव करणारे भाजपचे राजेश वानखडे. औरंगाबादचे माजी खासदार एम I am Maharashtra Pradesh प्रमुख इम्तियाज जलील यांचा पराभव करणारे औरंगाबाद पूर्वमधून अतुल सावे भाजप. लातूर ग्रामीणमधून धीरज विलासराव देशमुख, माजी मुख्यमंत्री यांचा मुलगा धीरज देशमुख, एक भाऊ लातूरचा आमदार, एक भाऊ सिने अभिनेता आणि हे स्वतः दिग्गज घराणं आणि यांचा पराभव करणारे रमेश कराड भाजप. पश्चिम महाराष्ट्रातील दिग्गज ज्यांचं पूर्ण घराणं राजकारणाशी संबंधित आहे, शाळा कॉलेज सहकार क्षेत्रात ज्यांचा दबदबा आहे असे बाळासाहेब थोरात यांचा पराभव करणारे भाजपचे अमोल खताळ. यवतमाळ विधानसभेतून तीन वेळा आमदार राहिलेले माजी मंत्री मदनभाऊ येरावार या दिग्गजांचा पराभव करणारे काँग्रेसचे अनिल उर्फ बाळासाहेब मांगुळकर. सर्वात शेवटी पूर्ण महाराष्ट्राच्या नजरा लागलेले माहीम मतदारसंघ इथून राजसाहेब ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे, शिंदे गटाचे सदा सरवणकर हे दिग्गज उभे होते मित्रांनो आणि त्यांच्यासमोर होते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून महेश सावंत आणि महेश सावंत इथून निवडून आलेले आहे माहीम मतदारसंघातून. हे होते मित्रांनो दिग्गजांना पराभव करणारे काही रत्न महाराष्ट्रातने लाभलेले. मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहील, तर चॅनलला जुळून राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील अपडेटमध्ये नवीन विषयावर.